चुलीवरचे कांदा पोहे हे बघा, आपण आठ नऊ लोकांसाठी आहेत. हे बघा, हे भिजून घेतलेले आहेत पोहे. हे आपले शेंगदाणे, मिरची, कांदा सगळं भाजून घेतलेलं आहे. आता पोहे टाकतो. चुलीवरचे कांदा पोहे बघा. वरून कोथिंबीर टाकायची. झाले आपले चुलीवरचे कांदा पोहे तयार आहे.
कांदा पोहे करून घातले त्या फक्त वाटप झालं मला ना.
चुलीवरचे कांदा पोहे तयार आहेत आपले बघा. आता खाली उतरून ठेवलेले आहेत मी.